सिद्धांत सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल यांच्या वतीने अठ्ठावीस जून रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राम येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप व खाऊ वाटपाचा उपक्रम राबविण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, संस्थेचे अध्यक्ष सागर जाधव, कार्याध्यक्ष संतोष कांबळे, सचिव प्रकाश जाधव, उपाध्यक्ष रुपेश जाधव, खजिनदार मयूर जाधव, सारंग जाधव, नवनाथ पाटील, निलेश कांबळे, पवन निखाडे, सतेज गुरव, भूषण कांबळे, सागर माळी, मिलिंद कांबळे, सल्लागार राजू रोडे, महिला अध्यक्षा रत्नमाला ताई, वकील सचिन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य बिपिन गायकवाड, करंजाडे ग्रामपंचायत सदस्य बिपिन गायकवाड आदींच्या शुभहस्ते मुलांना वह्या व शैक्षणिक वाटप तसेच खाऊ वाटप करण्यात आले.
दोन नोटबुकसाठी सांगितले होते. जाधव सर, तुमच्या ताब्यामध्ये ते गणवेश घ्यायला सांगितलेलं आहे.
आपल्या लोकांनी मागे जावा, सर्वांनी मागे जावा.
युनिफॉर्म या ठिकाणी वाटप होत आहे. सदस्य यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना हा सीट प्रॉपरली.
सिद्धार्थ सामाजिक संस्थेचे विविध उपक्रम उपक्रम असतात. आज अ, आजच्या उपक्रमाबद्दल बोला.
आज सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा सांस्कृतिक संस्था पनवेल यांच्या वतीने हरिग्राम या ठिकाणी लहान मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते. त्या ग्रामस्थांचं आमच्या संस्थेच्या वतीने मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. तसंच या कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी जे दानशूर व्यक्तिमत्व असतात, जे काही पडद्यासमोर असतात, काही पडद्याच्या मागून असतात, त्यांनी संस्थेला पहिल्या वर्षापासून सहकार्य केलेलं आहे. या संस्थेच्या वतीने आरोग्य शिबिर, शैक्षणिक साहित्याचं वाटप, तालुक्यामध्ये भीम महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतात. तालुक्यातील भीम महोत्सवाला या संपूर्ण ग्रामीण भागातनं धर्मबांधव येतात. त्या ठिकाणी शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार अ, प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करत होतो. त्या कार्यक्रमाला सुंदर प्रतिसाद मिळतो. आमचे अध्यक्ष सागर जाधव सागर जाधव यांच्याबद्दल बोलायचं तर व्यक्तिमत्व इतकं चांगलं आहे की त्यांनी असं स्वतःला अध्यक्ष म्हणून कधी समजलं नाही. ते नेहमी सांगतात की संस्थेचा शेवटचा जो सदस्य असतो त्याला मी अध्यक्षाप्रमाणे वागवतो. असं इतकं चांगलं व्यक्तिमत्व आहे. आणि प्रत्येक टीम नवीन येणारे असतील, जुने सहकारी असतील, त्यांना समान वागणूक देण्याचं काम सागर जाधव साहेब करतात. आणि असाच उपक्रम संस्थेच्या माध्यमातून करत राहू. यानंतर सुद्धा दुसरीकडं शाळा असेल त्या ठिकाणी सुद्धा काही साहित्य वाटप करण्याचा आमचा मानस आहे. आणि या कार्यक्रमाला पत्रकार बंधू आपण नेहमीच या संस्थेला छान सहकार्य करता. संस्थेच्या वतीनं पत्रकार बांधवांचं मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी शिक्षक वृंद, प्रिन्सिपल मॅडम आहेत, त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि आज संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे, मॅडम एक आपल्याला विनंती असेल की आज साहित्य वाटप केलेलं आहे, त्या विद्यार्थी चांगल्या मार्कनी पास झाला, आमच्यापर्यंत ती माहिती कळवा. आमच्याकडे तालुक्यात मोठा कार्यक्रम होतो, त्या नाट्यगृहामध्ये त्या विद्यार्थी दोन तीन विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं नाट्यगृहामध्ये आम्ही सत्कार करू. तर आम्हाला वाटेल की साहित्याचं आमचं काहीतरी चीज झालं. धन्यवाद.
माईक आहे. हा.
सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल आज हरिग्राम या शाळे शाळेमध्ये या शैक्षणिक साहित्याचं वाटप आज झालेलं आहे. या विद्यार्थ्यांसाठी फुले शाहू आंबेडकरांचे विचार जे प्रेरणा देणारे आहेत, त्यांना ही माहिती व्हायला पाहिजे, त्यांची आवड निर्माण व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना शा शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या सिद्धांत संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत. आज माझे सर्व सहकारी आणि इथे आलेले सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते हे इथं आल्याबद्दल त्यांचंही मनापासून मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम आज संपला असं मी जाहीर करतो.